नमस्कार मित्रांनो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांचे आमदार सुपुत्र आदित्य उद्धव ठाकरे, दोघेही महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे सदस्य आहेत. सहकुटुंब सहपरिवार सुट्टीवर आहेत, बहुधा लंडन, स्कॉटलंड, एडिंबरो वगैरे कुठेतरी, ग्लासगो कुठेतरी असावेत. 2 आठवडे उलटून गेले, अजून त्यांचा काही ठाव ठिकाणा नाहीये. रोज ट्विट चालू आहेत, पण त्या ट्विटमध्ये स्वतःचा फोटो नाहीये. मग तो परळचा पूल असेल किंवा कुठल्या तरी मैदानातला क्रिकेटचा सामना असेल, बॉक्स क्रिकेट, त्याच्याबद्दल ट्विट करणं चालू आहे, पण स्वतःचा फोटो कुठेही नाहीये. मी तुम्हाला सांगितलेलं की काही दिवसांसाठी संजय राऊत वगैरे हे विषय मी बंद करून टाकले होते. आजचाही विषय ठाकरे राऊत नाहीये, पण उद्धव ठाकरेंनी बघावं लंडनवरून, BBC वगैरे काय जे कुठलं चॅनल दिसत असेल त्याच्यावरनं बघावं, कारण ही बातमी BBCनीही कव्हर केली असेल. ती म्हणजे आज 2 मे रोजी केरळमध्ये विझिंजिम हे मोठं बंदर, त्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं. सोबत गौतम अदानी होते, ठीक आहे, समजू शकतो, पण सोबत केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन देखील होते आणि काँग्रेसचे लोकप्रिय, किमान महिलांच्यात लोकप्रिय खासदार शशी थरूर हे देखील होते. आणि मार्क्सवादी CPIM पक्ष आणि काँग्रेस हे उद्धव ठाकरे ज्याच्यात आहेत त्या इंडी आघाडीचा भाग आहेत. याच इंडी आघाडीने गौतम अदानींविरुद्ध प्रचंड मोठी मोहीम हाती घेतली होती, घेतली आहे. पण हे दोघं गौतम अदानींच्या सोबतच विझिंजम बंदराच्या लोकार्पणाला उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांचं स्वागत केलं, कारण देशहितासाठी हे बंदर अतिशय महत्त्वाचं आहे. 2015 साली जेव्हा काँग्रेस सरकारने अदानी उद्योग समूहाला या बंदरासाठी, बंदर विकसित करण्यासाठी आमंत्रित केलं, तेव्हा कम्युनिस्ट पक्षाने, विरोधी पक्षात असलेल्या कम्युनिस्टांनी त्याच्यावर टीका केली होती, याच्यामध्ये जमिनीचा घोटाळा आहे असे आरोप केले होते की मच्छीमारांची, शेतकऱ्यांची जमीन अदानीच्या घशात घालण्याचा हा डाव आहे वगैरे आरोप केले होते. पण त्याच कम्युनिस्टांनी सत्तेवर आल्यानंतर हे बंदर रेकॉर्ड वेळेत पूर्ण होईल याची दक्षता घेतली, त्याच्यासाठी प्रयत्न केले. आज वाढवण बंदर होऊन देणार नाही यासाठी उद्धव ठाकरे रान पेटवणार आहेत, लंडनमधून पण रान पेटवणार आहेत. हे वाढवण बंदर तर अदानी उद्योग समूहाचं नाहीये, हे तर महाराष्ट्र सरकार आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने बांधण्यात येणारं बंदर आहे, पण तरी ते होऊन देणार नाही. आणि अदानी उद्योग समूहाचं बंदर केरळमध्ये इंडिया आघाडीचे घटक पक्ष असलेले कम्युनिस्ट आणि काँग्रेस त्यांचे नेते उपस्थित राहतात, पण मी त्यांचं स्वागत करतो, कारण देशाच्या हितासाठी ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात उल्लेख केला की अदानी उद्योग समूहाचं मुख्यालय गुजरातमध्ये आहे आणि गुजरातमध्ये अनेक बंदरं अदानी उद्योग समूहाने विकसित केलेली आहेत. पण जेव्हा मी हे बंदर बघितलं तेव्हा गुजरातमधून गौतम अदानींना प्रश्न विचारले जातील की असं बंदर तुम्ही गुजरातमध्ये का विकसित केलं नाही, तुम्ही गुजराती असून गुजरात द्रोही निघालात वगैरे असं महाराष्ट्रातले हे म्हटले असते, पण इतकं चांगलं बंदर केरळमध्ये आहे. आता हे बंदर का महत्त्वाचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. आंतरराष्ट्रीय व्यापाराचे जे सागरी मार्ग असतात, म्हणजे युरोपमधनं पश्चिम आशिया या मार्गावर मुख्यतः तेल आणि इतर म्हणजे तेल निर्यात होते आणि बाकीचा माल सगळा आयात होतो, त्यामुळे तो एक महत्त्वाचा पाडाव आहे. दुबई असेल किंवा जेड्डा वगैरे ही सगळी बंदरं असतील, पोर्ट सुएझ असेल, तिकडनं जो सगळा व्यापारी माल, खनिज संपत्ती या सगळ्या गोष्टी आग्नेय आशियाकडे, तिकडनं चीन आणि जपानकडे जातात आणि मुख्यतः तेल आणि नैसर्गिक वायूचा व्यापार हा चीन आणि जपानकडे जातो. लोखंडाचं म्हणजे कच्चं लोखंड, कोळसा, अनेक गोष्टींचा व्यापार होतो. हा जो व्यापारी मार्ग आहे त्यापासनं अवघ्या 10, फक्त 10 नॉटिकल मैल अंतरावर हे विझिंजम बंदर आहे, केरळच्या अगदी दक्षिणेला आहे. आणि हे बंदर श्रीलंकेच्या कोलंबो बंदरापेक्षा याचा ड्राफ्ट अधिक खोल आहे, 24 किलोमीटर खोली, नैसर्गिक खोली त्याला लाभलेली आहे.
वाढवण बंदरालाही साधारणतः 18 ते 20 मीटर ड्राफ्ट आहे आणि त्यामुळे या दोन्ही बंदरांमध्ये 24,000 कंटेनर नेऊ शकणारी जहाजं उभी राहू शकतात. आत्तापर्यंत भारतात एकही बंदर एवढ्या खोलीचं नसल्यामुळे 15 मीटर खोलीचंही कोणी 16 म्हणजे आता त्याच्यात भरती ओटीमुळे थोडासा तो 15 ते 18 होऊ शकतात, मी त्यामुळे त्याच्यात कदाचित थोडीशी तांत्रिक चूक असेलही, पण भारतात एकही खोल समुद्रातलं बंदर नसल्यामुळे, एकही नसल्यामुळे जी सगळी मोठी जहाजं आहेत ती भारतात येत नाहीत, ती कोलंबोला उतरतात. कोलंबोमध्ये इतर जहाजांमध्ये तो माल लोडिंग अनलोडिंग होतो आणि मग तो मुंबईला किंवा अन्य ठिकाणी येतो, किंवा मग तो माल असतो तो सिंगापूरला ते जहाज अर्ध रिकामं करतात, मग ते जहाज त्याला खोली लागत नाही, मग ते मुंबई बंदरात, कांडला बंदरात, मुंद्रा बंदरात जाऊ शकतं. भारतात एकही बंदर एवढ्या खोलीचं नव्हतं. आता विझिंजम बंदर हे झालेलं आहे, त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. आणि त्यामुळे काय होतं, गरज भारताची पण माल सगळा श्रीलंकेत येणार आणि श्रीलंकेतनं तो दुसऱ्या बोटीत चढवून तो भारतात येणार नाही. तर श्रीलंकेची लोकसंख्या किती आहे? 2 कोटी आहे. भारताची लोकसंख्या 140 कोटी आहे. त्यामुळे जे सगळे मोठे टँकर यायचे, भारताची गरज साधारणतः त्याच्यामध्ये 42 लाख कंटेनर एवढा माल श्रीलंकेला जाऊन 42 लाख कंटेनर वेगवेगळ्या जहाजातनं JNPT असेल किंवा कांडला असेल किंवा मग पूर्व किनाऱ्यावरची विशाखापट्टणम वगैरे वगैरे जी बंदर आहेत तिकडे तो माल जायचा. आता विझिंजिम बंदरामुळे तो माल भारतात येईल, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार केरळमध्ये होणार आहे. ट्रान्सशिपमेंट बंदर आहे. दुसरी गोष्ट, हे भारताचं बंदर आहे, कारण कोलंबो बंदरातही भारताबरोबर चीननीही मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केलेली आहे. हंबनटोटा बंदरातही चीननी पूर्णतः तिथे 15,000 हेक्टर जमीन त्यांनी विकत घेतलेली आहे, भाड्याने घेतलेली आहे आणि तिथे त्यांनी स्पेशल इकॉनॉमिक झोन बंदर वगैरे सगळ्या श्रीलंकेचा दक्षिण भाग आज चीनच्या ताब्यात आहे. आणि असं असताना भारताला जेव्हा संरक्षण क्षेत्रातल्या मालाची वाहतूक करायची, अन्य काही क्षेत्रातल्या मालाची वाहतूक करायची, तर ती चीनच्या नजरेला चुकवून जर ते थेट भारतात यायचं असेल तर विझिंजिम सारखं बंदर असणं आवश्यक होतं. ज्या वेगाने हे बंदर त्याचं बांधकाम झालं ते एका अर्थाने थक्क करणारं आहे. अशा प्रकारे काम खाजगी क्षेत्रात होऊ शकतं. सार्वजनिक क्षेत्रात एकतर गुंतवणूक करायला पैसा नसतो आणि पैसा असला तरी उद्योग उभारायला जो वेळ लागतो तो भारतासारख्या देशाला ते परवडण्यासारखं नसतं. या बंदरामुळे 5,000 रोजगार थेट निर्माण होणार आहेत, झालेले आहेत आणि लाखो रोजगार हे अप्रत्यक्ष तयार होणार आहेत. कारण एकदा बंदर झालं की त्याला लॉजिस्टिक्स लागतं, म्हणजे त्याचं वेअरहाऊसिंग लागतं, मग त्याला रेल्वे, रस्ते याचं जाळं लागतं, कारण ते सगळा माल तिकडनं दुसरीकडे घेऊन जाणं.
आणि त्यामुळे हा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार त्याच्यातनं निर्माण होणार आहे, जो भारतासाठी महत्त्वाचा आहे. एका प्रकारे भारताच्या महत्त्वाच्या रेल्वे केंद्रांनाही हे बंदर जोडणारं आहे आणि लष्करीदृष्ट्याही जसं म्हणलं की या बंदराचं विशेष महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे हे बंदर पूर्ण करण्यासाठी पक्षीय मतभेद दूर ठेवून, कारण राजकारणात हे सगळं सुरू राहील की अदानींचे कोणाशी संबंध आहेत, मोदींशी आहेत का राहुल गांधींचे आहेत का शरद पवारांचे आहेत. शरद पवारांइतके अदानींच्या सोबत कोणीच वावरत नाही, पण आरोप मोदींवर होतात. ते ती चर्चा, वादविवाद, आरोप प्रत्यारोप सुरू राहील आणि राजकारणात या गोष्टी होतात. पण जेव्हा देशहिताच्या दृष्टीने जेव्हा असं बंदर एकही नसतं देशात आणि त्याच्यामुळे देशाला जे नुकसान होत असतं ते नुकसान आता या बंदरामुळे कमी होणार आहे. काही हजार कोटी रुपयांचं बचत देशाची होणार आहे आणि अशाच प्रकारची बचत आणि अशाच प्रकारचा फायदा वाढवण बंदरामुळे होणार आहे. आणि त्यामुळे लंडनमध्ये सुट्टी घालवायला गेलेल्या राजकीय नेत्यांनी बघायला पाहिजे की केरळमध्ये जर कम्युनिस्ट, काँग्रेस आणि भाजपा म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि ज्यांच्या काळात हे कंत्राट दिलं गेलं हे तिघं पक्ष एकत्र येऊ शकतात आणि विझिंजम बंदराच्या लोकार्पणाला देशहितासाठी किमान, बाकी ते लढाया करत राहतील पण तिथे किमान देशहितासाठी एकत्र येऊ शकतात. तर आपण करंटेपणा करून महाराष्ट्राच्या हिताचे प्रकल्प जिथे महाराष्ट्र सरकारची त्याच्यामध्ये कदाचित नितेश राणे आहेत हे एकच कारण पुरेसं असावं विरोध करायला बस, तर तिथे हे अशा प्रकारचे मतभेद दूर ठेवून महाराष्ट्राच्या हितासाठी केरळकडनं धडा घेणार आहोत की नाही याचा विचार करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.